मुंबईमध्ये काल झालेल्या दमदार पावसाच्या हजेरीनं मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांमध्ये पाण्याची पातळी चांगलीच वाढलेली आहे. गेल्या 24 तासांमध्ये 5% जास्त पाणीसाठा या तलावांमध्ये झालेला आहे. तर उपनगरांना पाणीसाठा करणाऱ्या तलावांमध्ये 23% वाढ झालेली आहे. मुंबईला तुलसी, वैतरणा, भातसा, मोदक या तलावांमधून पाणी पुरवठा केला जातो, ज्यामध्ये काल एका दिवसात 250 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. गेल्या 2 वर्षांमध्ये एका दिवसामध्ये एवढा पाणीसाठा होणारी ही पहिलीच घटना आहे. कुर्ल्यामधलं एक दुमजली घर रात्रभराच्या पावसानं कोसळलेलं आहे आणि या कुर्ल्यातल्या बुद्ध कॉलनीमध्ये हे घर होतं. मात्र जोरदार पाऊस आणि वाऱ्यामुळं जोरदार पाऊस झाला आणि वारा होता, त्यामुळं हे घर टिकाव धरू शकलं नाही. सुदैवानं या अपघातामध्ये कोणीही जखमी झालेलं नाही. घटनेनंतर महापालिकेचे अधिकारी, अग्निशमन दलाचे कर्मचारी आणि पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. तर तिकडे ठाण्यामध्ये मानपाडा भागातल्या महापालिकेच्या कार्यालयाची भिंत पडलेली आहे. या भिंतीच्या बाजूला 2 वाहनं पार्क केलेली होती. दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. मुंबईसह आज राज्यभरामध्ये ईदचा उत्साह मोठ्या उत्साहामध्ये पाहायला मिळतोय. लखनौ आणि अलाहाबादमध्ये काल ईदचा चांद पाहिला गेला. मरकजी चांद कमिटीचे अध्यक्ष मौलाना खालिद रशीद फिरंगी यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. तसंच आज ईदसोबत काश्मीरमधल्या दहशतवाद विरोधात सुद्धा प्रार्थना केली जाणार आहे. ईदच्या सणासोबतच एका महिनाभरापासून सुरू असणारा रमजानचा पवित्र महिन्याचा सुद्धा काल शेवटचा दिवस होता. भारतामध्ये आज ईद साजरी केली जाणार असली तरी सुद्धा कतार, संयुक्त अरब अमिरात या देशांमध्ये कालच ईद साजरी केली गेली आहे. 4 महिन्यांपूर्वी ज्या माळीण गावाचं पुनर्वसन झालं त्या माळीण गावाची पहिल्याच पावसामध्ये बिकट अवस्था झालेली आहे. त्यामुळे माळीणचे लोक आता गावच सोडण्याच्या तयारीत आहेत. पहिल्याच पावसामध्ये अनेक रस्ते खचले असून अनेक भिंतींना सुद्धा तडे गेलेले आहेत. माळीणचं फक्त पुनर्वसनच नव्हे तर आदर्श गाव म्हणून नावारूपाला आणू असं आश्वासन सरकारनं दिलं होतं. मात्र पावसानंतर असे सर्व दावे आता फोल ठरलेले आहेत. पुणे जिल्ह्यातल्या माळीण गावावरती 30 जुलै 2014 साली दरड कोसळली. गावातले लोक साखर झोपेमध्ये असताना या दरडीखाली जवळपास पूर्ण गावच दबलं गेलं होतं. यामध्ये 151 जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर 3 वर्षामध्ये म्हणजेच यंदाच्या एप्रिल महिन्यामध्ये माळीणचं पुनर्वसन होऊन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटनही केलं गेलं होतं. कल्याण आणि उल्हासनगरमध्ये मोठा पाऊस झाला असला तरी सुद्धा आज या दोन्ही शहरांमध्ये कमी दाबानं पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. कारण काल झालेल्या पावसानं उल्हास नदीमध्ये पाण्यासोबतच मोठ्या प्रमाणामध्ये जलपर्णी वाहत आलेल्या आहेत. त्यामुळे आज पाण्याचा उपसा करताना अडचणी निर्माण होणार आहेत. त्यामुळे या दोन्ही शहरामध्ये कमी दाबानं पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे.
तिकडे रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातील देवकुंड नजीकच्या नदीपात्रामध्ये अडकलेल्या 50 ते 55 पर्यटकांची सुखरूप सुटका करण्यात आलेली आहे. पावसाचा आनंद घेण्यासाठी मुंबई आणि ठाणे येथील 50 ते 55 तरुण तरुणींचा एक ग्रुप कुंडलिका नदीचं उगमस्थान असलेल्या देवकुंड नजीक नदीपात्राजवळ गेला होता. मात्र यावेळी नदीकडच्या दुसऱ्या भागामध्ये हे सर्व पर्यटक अडकले होते. या संदर्भातली माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी ताव घेतली. त्यासोबतच अखेर रोपवेच्या साहाय्यानं या सर्वांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे. बातमी शीना बोरा हत्याकांड प्रकरणातली आहे. शीना बोरा हत्या प्रकरणी भायखळा कारागृहामध्ये असलेल्या इंद्राणी मुखर्जीसह 5 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 2 दिवसांआधी भायखळा कारागृहामध्ये मंजुळा शेट्टे या महिलेचा मृत्यू झाला होता. मात्र पोलिसांच्या मारहाणीमध्ये महिला कैदी मंजुळाचा मृत्यू झाल्याचा आरोप करत महिलांनी आंदोलन केलं होतं. यामध्ये इंद्राणीचा सुद्धा समावेश होता. त्यामुळे सरकारी कामामध्ये अडथळा आणल्यानं शीना बोराच्या हत्याकांड प्रकरणातील इंद्राणीसह 5 महिलांवरती नागपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. सरसकट 1.5 लाखांच्या कर्जमाफीवरती आक्षेप घेत सुकाणू समितीनं पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिलाय. सरकारनं पूर्ण कर्जमाफी केली नाही तर 26 जुलैपासून राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा सुकाणू समितीनं दिलाय.
केलेला होता.
काल मुंबईमध्ये सुकाणू समितीच्या सदस्यांची बैठक पार पडली.
अन्यथा 12 तारखेपासून
सुकाणू समितीच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी 9 जुलैला नाशिकमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
राज्यातल्या प्रत्येक तहसील कार्यालयाजवळ धरणं आंदोलन आणि 13 तारखेला
9 जुलैपासून ते 23 जुलैपर्यंत सुकाणू समिती संघर्ष यात्रा काढणार असल्याची माहिती समन्वयक अजित नवले यांनी दिली आहे.
आणि 8 तारखेपासून राज्यामध्ये कुठल्याही कार्यक्रम होऊन देणार नाही, असे 3 कार्यक्रम आम्ही जाहीर केलेले होते.
तिकडे राज्य सरकारनं जाहीर केलेल्या कर्जमाफी विरोधात ही कर्जमाफी ही शेतकऱ्यांची पुरेशी नसली तरी सुद्धा सरकारच्या या पहिल्या पावलाचं स्वागत केलं पाहिजे असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलेलं आहे. काल पुण्यामध्ये वार्ताहर संमेलनामध्ये ते पत्रकारांशी बोलत होते. कोणत्याच मागण्या एकाच वेळी पूर्ण होत नसतात, त्यामुळे उर्वरित मागण्यांसाठी आम्ही भविष्यामध्ये आग्रह धरू असं सूचक विधानही त्यांनी केलं आहे.
हा सबंध जो निर्णय त्यांचा आहे तो एकंदर शेतकऱ्यांची जी मागणी होती त्याची पूर्तता करत नाही आणि म्हणून अनेक संघटनेने त्याच्याबद्दलचा विरोधही केला आहे. मला स्वतःला असं वाटतं की हे पहिलं पाऊल आहे आणि पहिलं पाऊल सरकारने टाकून एवढी मोठी एक आर्थिक जबाबदारी घेतली आणि ती जरी पुरेशी नसली तर आज पहिलं पाऊल टाकले, त्यामुळे ठीक आहे, तेवढे शेतकरी मुक्त झाले, राहिलेले त्यांच्यासाठी पुन्हा चर्चा करता येईल, पुन्हा मागणी करता येईल, पुन्हा कोणत्या मार्गाने जायचं याचा विचार करता येईल. आणि म्हणून आज लगेचच जो निर्णय घेतला तो योग्य नाही वगैरे असा निष्कर्ष काढायला आमची तयारी नाही. पण पूर्ण समाधान नाही ही वस्तुस्थिती आहे. पण सगळ्याच गोष्टींचं कधी पूर्ण समाधान एकदम होत नसतं, त्यानंतर पुन्हा त्यासंबंधीचा आग्रह हा आमचा राहील.
मुंबईमध्ये पावसाची दमदार हजेरी लागली असताना माहीम खाडी पुलावरती मात्र कोळी बांधवांची मासेमारी सुरू आहे. पावसाळा असल्यानं बोटीतून मासेमारी बंद असते, त्यामुळे पुलावरून गळ किंवा जाळी टाकून मोठमोठे मासे पकडले जात आहेत. काल रविवार असल्यानं गळ टाकून मासेमारी करण्यासाठी चांगलीच गर्दी जमा झाली होती. माहीमच्या खाडीवरची ही दृश्य आहेत. लोणावळ्यातल्या ओळकाईवाडी इथं पतीनं पत्नी आणि मुलीची हत्या करून स्वतः आत्महत्या केली आहे. ओळकाईवाडीतल्या क्रांतीनगरमध्ये पहाटे ही घटना घडलेली आहे. बबन धिंदळे असं हत्या आणि आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. बबन धिंदळेनं आपल्या 9 वर्षाच्या मुलाचा सुद्धा गळा आवळून हत्या करण्याचा प्रयत्न केला, मात्र मुलाचे प्राण वाचले असून त्याच्यावरती सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. प्रख्यात अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांचा काल पुण्यामध्ये जीवन गौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. निमित्त होतं बालगंधर्व रंगमंदिराच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त.
येवल्याची पैठणी,
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते रोहिणीताईंना गौरवण्यात आलं.
पुस्तक, स्मृतिचिन्ह.
यावेळी पवारांनी रोहिणी हट्टंगडी यांच्या कारकिर्दीची प्रशंसा केली, तर रोहिणीताईंनी बालगंधर्व रंगमंदिरातल्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी रोहिणीताई या भावूकही झाल्या.
ओवेशन देऊन यांच्या कार्याचा गौरव केला तर हा जीवन गौरव पुरस्कार तुमच्या आणि आमच्या स्मरणात राहील. टाळ्यांचा गजर चालूच राहील. पुण्याच्या भावे हायस्कूल पासून सुरू झालेली त्यांची कारकीर्द.
सैराट फिल्म आर्ची अर्थात रिंकू राजगुरू ही 10वी नंतर पुढचं शिक्षण पुण्यात घेणार आहे, अशी माहिती रिंकूनं काल पुण्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिरामध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये दिलेली आहे. या कार्यक्रमामध्ये रिंकू, आकाश ठोसर आणि नागराज मंजुळे हे उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये जेव्हा रिंकूची मुलाखत घेण्यात आली तेव्हा रिंकूनं पुण्यातील महाविद्यालयामध्येच आपण प्रवेश घेणार असल्याचं स्पष्ट केलं. मात्र ती कोणत्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेणार याबाबतचा निर्णय अद्यापही तिचा झालेला नाहीये. रिंकूला 10वीच्या परीक्षेमध्ये 66.40% मिळालेले आहेत.